भूक लागली काय?
<laughs> मग जेवलंच नाही आज दिवसभर.
हा, तुम्ही दुपारी गोळ्या घेतल्या?
नाही, विसरलो.
आज नाही, पुन्हा क- काल घेतले, परवा दिवशी पण नाही. असं गोळ्या टाईमावर नसल्यावर मग आजारी पडल्यानंतर मग काय करायचं?
काय नाही,
ते गोळ्याचं असं वरतीच ठेवायला पाहिजे ना.
वरतीच ठेवले,
मग का बरं नाही खाल्लं?
लक्षातच नाही दुपार.
मी पण गेलो वरती, ते आपल्या मुकादम सारखं चाललाय ना. ते कुठं गेले फिराया, अं, कुलू मनाली. ते आम्हाला पण म्हणत होते.
शिमला, कुलू मनाली, अजून बरेच काय काय आहे ते.
ह्या अशा गाड्या पास होत असतील तर थांबवतात बहुतेक.
हम्म क्रॉसिंग.
क्रॉसिंग.
आता ही क्रॉस करून तिथे थांबेल कुठे, प्लॅटफॉर्मला.
आणि तिथं काय खाली उतरायचा प्लॅन आहे का तुमचा?
तिथं पाहायला मग हो.
होय. आणि ट्रेन सुरू झाली की कुठं शोधू?
धावत येईन ना मागे. तू कसा त्या दिवशी घोड्यांच्या मागे आला धावत, तसं येईन.
<laughs> ते घोडे होते, हे घोडा नाही भाई, हे वेगळा आहे, वेगळा. रेल्वे बोलते इसको. असं पळाली की पळते नाही. आणि मला समजणार पण नाही तुम्ही मध्ये चढलात की खालीच राहिलात, म्हणजे मला पण उतराय समजणार नाही.
लहान लेकरू आहे का विसरायला?
पण मला माहिती नाही ना दादा पुढचं काय.
अरे तू जाऊ शकतो ना तुझ्या घरी, मी नसतो आलो तरी.
काय तरीच तुम्हाला सोडून असा जाऊ.
फक्त बॅ- बॅगा उतरव माझ्या.
अजून दिल्ली पण नाही आली. दिल्ली पहाटेच येईल ना?
दिल्ली नाही अजून. नाही, नऊच्या दरम्यान ना.
रात्री?
हम्म.
आपण उद्या तिथं साडेचारला पोहोचणार आहे बांद्र्याला.
बांद्र्याला.
हे कोण आहे का भावांना ताईनं बांद्र्याचं? बांद्रा next station Dadar, हं?
हम्म.
आणि पुन्हा नेक्स्ट स्टेशन कल्याण.
कल्याण.
तीन बघा, तीन स्टेशन बदलून येणार आहे. जर कोण तिथला असेल आजच मेसेज टाकून ठेवा, बरोबर, मग उद्या भेट होईल. आमच्या ताईंची आणि आमची भेट करून द्यायला मदत कराल ना? कारण मला इथलं स्टेशन ना माहीत ना काय ना माहीत. तुम्ही जे जे आहेत ना, कोण बांद्रा, दादर, भिवंडी, भिवंडी नाही का मध्ये वेगळं सांगितलं काय मी,
भिवंडी नाही, डोंबिवली.
डोंबिवली, हे असं कोण असेल तर मग ते सांगा. मग तिथे मोबाईलमध्ये मोबाईल मा मी बघायला लागलो तरच नेटवर्क कुठं जातोय की हे बघत्यात तर चलतंय. आता तिकडले कार्ड जे होते ना आम्ही घेतलेलं ते पडले बंद. आता आमचे कार्ड जे होते ना ते झाले सुरू. मला किती तर फोन आले. तुम्हाला खूप फोन आले ते काय नव्हते?
कोणाचाच नाही.
मला किती मेसेज पडले ढिगाने, धाड धाड धाड. त्यातलं जे काही माझे आहेत मेन महत्वाचे त्यांना फोन केलं मी.
तू ला तू लाडका आहे सर्वांचा.
कसं काय तुमचा पण
मग तुझे एवढे हे हे.
फॅन लोक. मी कुठं युट्यूबवर नंबर दिलाय कोणाला फॅन लोक आपण.
ट्रेन ही सुरू आहे की पलीकडली सुरू आहे? हा, तिकडं बघा ना.
हं? ती आहे.
कोणती?
इथे कुठं हलते इकडे?
हा ना, पण ही चालते असं वाटतंय ना.
हम्म.
तुम्हाला काय वाटतंय भावांनो, कोणती ट्रेन चालू आहे? मला असं वाटतंय ही अशी चालू आहे रिवर्स रिवर्स. मला समजतच नव्हतं स्टेशनवर की आपण कुणीकडे, आपण इकडले तिकडे गेलतो. झाली झोप एवढ्या लवकर?
काय थोडी गंमत.
<laughs> उगा पडून होते काय? आम्ही तर सीटाचा वापर केलाच नाही अजून.
मग कुठे का डोक्यावर बसलाय?
आता रात्री करायचं होतं.
अं?
रात्री करायचं होतं.
हा, रात्री.
मला तर रात्री झोपच येत नाही. रात्री झोपच नाही आली.
आता इकडे कोण आलं की तर ते झोपायचं नाही याच्यावर.
हो.
तो पण बसेल की आल्या आल्या थोडी झोप येईल.
नाही, झोपेल ती.
झोपणारच ते आता रात्रीचं तरी ते.
झोप. ते जेवण करूनच बसणार ते.
हम्म.
बसले की बस.
म्हातारे असतात ना इथं येणारे.
असं असं काय नाही, पण म्हातार शक्यतो म्हाताऱ्याच.
त्याला म्हणतो म्हाताऱ्या म्हाताऱ्या इथं जाऊन झोप, असं राही वरती.
रिझर्व्ह सीट असते. <laughs> वाटलं तुला चढवतो वरती.
हा, तुला उचलून ठेवतो पण जा डायरेक्ट वरी. डायरेक्ट वरी म्हणजे या वरच्या सीटवर. तुम्हाला वाटेल मी कोणाबद्दल वाईट बोलतो की काय, डायरेक्ट वरी जा म्हणजे. अंबाला अजून दोन किलोमीटर आहे. दोन का जास्त होतं. मी आता दाखवलं ना तुम्हाला.
दोन
मला पहिलं काहीच कळत नव्हतं ते कसं बघायचं वेर is my train. ही तशी ट्रेन आहे ना तिथं असते तशी लोकल, काय म्हणता हो तुम्ही तशी?
पॅसेंजर नाही, ह्याला काय.
मग त्याला पकडायचे आहे ते बघा हुक.
हा, हे लोकल लोकल आपल्या मुंबईला असतात तसे.
मग ही लोकलच आहे
हो हो. हा, लोकल आहे ती.
म्हणजे इथून ती मुंबईला चालली काय?
नाही, इकडेच.
इकडचे शटल शटल.
हा, इकडचे शटल शटल सेवा.
पाय लय दुखत्यात, पाय सुजल्यात, काय करू ना दवाखाना ना.
लोकल नाही ती.
ती गोळी द्या हो दादा, तीच खातो आता एक गोळी.
अरे, कुठली?
पॅरासिटामॉल आहे ना तुमच्याजवळ?
हो.
तीच खातो. थोडा हे तर पळून जाईल माझा. काय म्हणतात त्याला?
आता चालू झाले आपले.
पलीकडली आहे चालू. ही बघा इकडं थांबलोय आपण.
हे आपली चालू झाली.
मी पण कोणाला फसवण्याचा प्रयत्न करतोय मुंबईतल्या माणसांना, जे की त्यांना त्यातलं सगळं ना काडी ना काडी माहित आहे. मीच येडा, मला समजत नाही काही. मला ते ट्रेन कुठं आहे का आहे ते समजत नव्हतं पहिलं. गुरुजींनी शिकवलं मग कसं असतं काय असतं बघायचं.
झालं, आजची रात्र आम्ही एकत्र आहे. उद्या मी एकीकडं, ते त्यांच्या घरी जातील, मला जायला परवाचा दिवस उजडेल माझ्या घरी जायला. एन्जॉय केलं भरपूर, पण पाय सुजल्यात, ठसका लागल. उ- उद्या जायचं ना, आजच ठसका लागायलाय.
आठवण काढली वहिनींनी.
कोणी आठवण काढली माझी?
वहिनींनी.
नाव घ्या ना तुम्ही. तुम्ही कशाला वहिनी म्हणताय? माझं कोण आठवण काढत असेल? बरं झालं पिढा तिकडं आल्यात की दोन चार कमेंट. तू तू हा तू तिकडंच राहा बाबा, नको येऊ इकडं भांडणं करायला.
पिढा आल्या मेसेज.
मला म्हणत असतील बरं झालं साडासाती नाही, शांत आहे असं. सगळे तसेच कमेंट केल्या सगळ्यांनी, सगळ्यांनी नाही, खूप जणांनी, खूप साऱ्या ताईंनी, वैशाली शाह ताईनं कमेंट केली बघा, तुमच्यामुळं नवदुर्गा मातेचं आम्हाला पण दर्शन भेटलं, धन्यवाद. असं
कुठलं दाखवलं तू नवदुर्गा? कोणता दाखवलं?
ते नाही का आपण गुडघ्यावर रांगत रांगत गेलो लास्टला
हा, आतून आतून दाखवलं.
पाणी
हे हात काय चालू करा पाहिजे.
आत क्या सीसीटीव्ही कॅमेरा होता तिथं, त्या लोकांनी मला उचलून नेला असं.
हो ना.
आता ही कोण आली? तर स्वेटर विकणारे आणि शॉल विकणारे ट्रेनमध्ये कमीच नाही, थोडं पाच पाच मिनिटात येतच राहते. पुन्हा ते चायवाले आणि काय बटर सँडविच काय ते, हे बघा ह्या अशा बॅगा घेऊन येत्या. हे बघा गाठोडे इथं आमच्या सीटवरच येऊन बसल्या, आम्हाला जागा नाही ठेवली गच्च. आणि मी थोडा जाऊन वरती पडलोय, हे या सीटवर थांबले, मी गेलो वरच्या सीटवर. आणि यांनी काय केलंय, हे उठून गेले तिकडं, <laughs> जाऊन दरवाजात उभे होते आणि त्या बायांना झोपवलं इथं. त्या येऊन निवांत झोपल्या. ते मन नाही का बामणानं दिला आसरा आणि हळूहळू पाय पसरा, तसं केलं त्यांनी. पहिला आसरा घेतला आणि मग पूर्ण पसरा केला. त्या निवांत झोपल्या आणि हे उभे होते. मग मी आल्यानंतर म्हणलं आम्हाला झो झोपायचंय म्हणलं, आणि हा पण सीट उचलला, दोन सीट मी मोकळं केलं. मग त्यानंतर इथं एक काका होते याचे पंजाब, हा हा पंजाबचेच होते ना, लुधियानाला उतरले लुधियानाचे. मग त्यांनी उठवलं, सीट सोडायला लावला ना, आम्हाला जागा करून दिली. आमचा सीट असून त्यांनी हमला केलता. लय मोठे व्हिडिओ नाही बनवणार, जातच नाहीत व्हिडिओ, नेटवर्कच नाही. चला बाय.
बाय करा की थकलेत ते.
भूक लागली जाम भूक. खायला पाहिजे.
भू- भूक लागले ना असं करायचं, भूक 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 भूक. मला शिक मला मी काय बोललो दादा भूक लागली, मला म्हणतात भूक ना थोडं भूक भूक असं पोट भरतंय. खरं भुका शिक लागायली आम्हाला. आम्ही सकाळपासून काहीच नाही खाल्लंय.
ए ए डाग लागला. टी शर्ट घे, टी शर्ट घे ना तिथं.
आम्ही असू द्या ना असं, मग ते आम्ही काय नाही खाल्ल्यामुळं भूक लागायली. स्वेटर कुठे गेले आपले? वरती आहे ना.
वरती टाकलाय.
अं, <clears throat> तर चला या व्हिडिओला इथंच थांबू. Bye bye.